नमस्कार, मी भाऊसाहेब पवार. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये शब्दगाथा अकॅडमीने आयोजित केलेल्या शेतकरी परिसंवादामध्ये सेंद्रिय शेती काळाची गरज हा विषय मला दिला, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. मित्रांनो, सेंद्रिय शेती म्हणजे काय? तर नैसर्गिक साधनांचा वापर करून, पारंपरिक बियाणांचा वापर करून, सेंद्रिय खते आणि सेंद्रिय औषधींचा वापर करून केलेली विषमुक्त शेती म्हणजेच रसायनांचा वापर करून, रसायनांचा वापर टाळून केलेली शेती म्हणजेच सेंद्रिय शेती. शेतीमध्ये रसायनांचा वापर टाळून शेणखत, गोमूत्र, कोंबडी खते, लेंडी खते, हिरवळीची खते, जीवाणू खते, विविध प्रकारची हिरवळीची खते यांचा वापर करून सेंद्रिय शेती केली जाते. कोणताही भाजीपाला किंवा फळे खातेवेळी जर ती विषमुक्त असतील तर त्याला सेंद्रिय असे म्हणतात. भारतामध्ये साधारण सत्तर ते एकाहत्तरच्या दरम्यानपर्यंत भारतामध्ये सेंद्रिय शेती केली जात होती. तर ह्या दोन्ही सहभागी देशांना, महायुद्धातील सहभागी देशांना शस्त्रास्त्रे आणि रसायने पुरवण्याचे कारखानेसुद्धा थांबले होते. पण त्या कारखान्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात रसायनांचा शिल्लक साठा होता, भरपूर मोठा स्टॉक शिल्लक होता. पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्यातील काही गोडावणे पावसाच्या पाण्यामुळे लिकेज झाली आणि ती रसायने पावसाच्या पाण्याबरोबर वाहत काही शेतकऱ्यांच्या जवळच्या शेतामध्ये वाहत गेली. ही रसायने ज्या शेतकऱ्यांच्या शेतात वाहून गेली होती तेथील पिके ही इतर शेतकऱ्यांच्या पिकापेक्षा अधिक जोमदार व अधिक वाढ झालेली तशी हिरवीगार दिसून आली. हे पाहून कारखानदारामधला व्यावसायिक जागा झाला आणि त्यांनी तेथील सरकारच्या मदतीने किंवा सरकारच्या सहकार्याने हरितक्रांती असे गोंडस नाव देऊन शेतकऱ्यांना अधिक उत्पादन घेण्यासाठी या खताचा वापर करावा असे शेतकऱ्यांना आवाहन केले आणि शेतकऱ्यांनी अधिक उत्पादन घेण्यासाठी या रासायनिक खतांचा वापर चालू केला. रासायनिक बनवणारे बंद पडलेले कारखाने परत एकदा सुरू झाले आणि इथेच रासायनिक शेतीचा जन्म जन्म झाला आणि कंपन्यांचे कारखाने परत एकदा सुरू झाले आणि खतांच्या विविध प्रकारच्या ग्रेड्स ग्रेड्स शेतकऱ्यांना कंपन्यांनी तयार करून द्यायला सुरुवात केली. अशा प्रकारे रासायनिक शेतीचा जन्म झाला. शेतकरी मित्रांनो, थोडंसं इतिहासामध्ये जा, आपल्या आजोबा किंवा पंजोबांचा काळ आठवून पहा. त्यावेळी फक्त शेणखत वापरून शेती व्हायची. त्यावेळी युरिया वगैरे इतर खते कोणाला माहिती नव्हती. फक्त शेणखत वापरून अतिशय चांगल्या प्रकारचे उत्पन्न शेतामध्ये यायचे. दोन बैलाचे नांगर चालायचे, जमिनीवर चालताना गादीवर चालल्यासारखं वाटायचं, एवढ्या जमिनी भुसभुशीत होत्या. पण काळाबरोबर ट्रॅक्टरच्या बैलाच्या जागी ट्रॅक्टर आले, पंचवीस एच पी, पस्तीस एच पी, पंचावन्न एच पीपर्यंत ट्रॅक्टर आले. तरी आज शेतीची म्हणावाशी पूर्वीसारखी मशागत होत नाही.
नांगरल्यावर माती निघत नाही, कडक ढेकळे निघतायत. तर एवढ्या जमिनी कडक आणि चोपण कशामुळे झाल्या? तर याचं उत्तर एकच आहे, रासायनिक खताचा बेसुमार वापर झालेल्यामुळे जमिनीतील जीवाणू आणि गांडूळ खते कमी झाली, नष्ट झाली. त्यामुळे जमिनीतील ह्युमस आणि ऑर्गॅनिक कार्बन हा कमी झाला, त्यामुळे जमिनी कडक झाली. सेंद्रिय औषधातील एक नामवंत कंपनी कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेडने संवर्धन या नावाने एक सेंद्रिय खत शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेले आहे. सदर खतामध्ये विविध प्रकारच्या पेंडी आणि बॅक्टेरिया तसेच विविध प्रकारचे जीवाणू त्याच्यामध्ये उपलब्ध करून दे दिलेले आहे. त्या सदर खतामुळे जमिनीतील जीवाणू आणि गांडुळे वाढल्यामुळे परत एकदा जमीन ह्युमसमुळे वाढतो, तसेच ऑर्गॅनिक कार्बन वाढतो आणि त्याच्यामुळे सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे परत एकदा जमीन आपली जिवंत होण्यास मदत होणार होत आहे. भारतातील पहिले सेंद्रिय राज्य नव्हे तर जगातील पहिले राज्य सेंद्रिय राज्य सिक्कीममधील शेतकरी संवर्धन या खताचा उपयोग करून तेथील त्यांनी शेती परत एकदा शाश्वत शेती आणि सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून त्यांनी आपले आर्थिक जीवनमान उंचवण्यास या खताचा खूप मोठं योगदान आहे या खताचा. शेवटी तुम्हाला एकच विनंती करतो आहे, आपल्या कुटुंबाच्या गरजे किमान आपण पूर्ण शंभर टक्के जर पूर्ण शेती करू शकत नसाल, किमान आपल्या कुटुंबाच्या गरजे इतका भाजीपाला जरी आपण थोडंसं एक दोन गुंठ्याचं किचन गार्डन तयार करूनसुद्धा आपण आपल्या कुटुंबाचा सेंद्रिय भाजीपाला पिकवू शकतो आहे. आणि हे तुम्हाला मी सांगण्याआधी मी माझं स्वतः किचन गार्डन दोन गुंठ्यामध्ये तयार केलेलं आहे. माझे मित्र अक्षय पडू यांनी पाहिलेलं आहे. मी मग स्वतः माझ्या घरी ऑर्गॅनिक किचन गार्डन केलेलं आहे दोन गुंठ्याचं. त्याच्यामध्ये मी कोणताही रासायनिक खते औषधं वापरत नाही, केवळ ऑर्गॅनिक औषधं वापरतो आणि शेणखत गांडूळ खताचा वापर करतो आहे. त्यामुळं मी माझी सु मी माझ्यापासून सुरुवात केली आहे, नंतर तुम्हाला सांगतो आहे. अशा अशा पद्धतीने आपण रासायनिक खते आणि औषधं यांचा वापर थांबवून सेंद्रिय शेतीकडे वळवायला पाहिजे आणि शाश्वत शेतीकडे जायला हवे. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय जवान, जय किसान, धन्यवाद.